इंग्रजांचं राज्य असताना त्यापैकी दोन महापुरुषांची आज जन्मोत्सव अर्थात जयंती. इकडे आपल्याला दोन फोटो दिसत आहेत, त्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी त्यांची जयंती आणि दुसरे आहेत ते कोण, लालबहादूर शास्त्रीजी त्यांची सुद्धा जयंती आहे. भारताचे पहिले पंतप्रधान कोण आणि दुसरे प्रधानमंत्री कोण? लालबहादूर शास्त्री. या दोघांच्या जन्मोत्सवासाठी आपण आज अवघ्या काही वेळेत त्यांचा जन्मोत्सव साजरा करणार आहे. सर्वप्रथम मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. दीपक ज्योती मंत्र म्हणायचा, सर्वांनी हात जोडा, त्यांच्यासोबत म्हणा.
मे पावं दीपज्योति नमोऽस्तु ते. शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदा. गुरुर्ज्योति नमोऽस्तु ते.
घालवता आजच्या मंच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्राचार्य गवले सर, तसेच उपस्थित प्रमुख उपस्थिती उपप्राचार्य माननीय श्री अरसोडे सर, तसेच आजचे प्रमुख वक्ते माननीय श्री पर्यवेक्षक शेटे सर, उपस्थित श्री तायडे सर, या सर्वांचं मी मनापासून हार्दिक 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 स्वागत करतो आणि स्काउट पद्धतीने सुद्धा स्वागत करायचं. एक साथ स्काउट क्लॅप गो. आणि अधिक वेळ न घालवता लगेच मी आजचे प्रमुख वक्ते आदरणीय
सरस्वती. आणि आज ज्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, असे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गवले सर, उपप्राचार्य भगवानरावजी अरसोडे सर, आमचे सहकारी श्रीमान तायडे सर आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण उन्हामध्ये बसला आहात याची मला पूर्ण कल्पना आहे आणि अगदी थोड्याच शब्दामध्ये मी आपल्यासमोर या महापुरुषांविषयीचे विचार व्यक्त करतो. आणि थांबणार आहे, त्यामुळे कोणी थोडंसं लक्ष देऊन ऐकलं तर बरं होईल. हे जे दोन महापुरुष आहे, याच्या आधी मी बोलण्याकरता आलो होतो, त्यावेळेसही दोन महापुरुषांबद्दल आपण माझे विचार ऐकले असतीलच. आजही योगायोग दोन महापुरुष या ठिकाणी आपण त्यांचा जयंती महोत्सव साजरा करतोय. एक मोहनदास करमचंद गांधी, अगदी यांना राष्ट्रपिता सुद्धा म्हटलेलं आहे. आणि हे जे राष्ट्रपिता आहे, ह्या व्यक्तीने आपल्या संपूर्ण जनमानसावर असा प्रभाव गाजवलेला आहे की त्यांनी ज्या वेळेसपासून स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले आणि नेतृत्व करण्यास सुरुवात केली, त्यांनी जे लढा या संपूर्ण जनमानसाच्या साहाय्याने उभारला, त्याचं आजपर्यंत आपल्या संपूर्ण भारतीय जनमानसावर जो प्रभाव आहे तो आजपर्यंत टिकून आहे. केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण परदेशामध्ये असेल, त्या पण ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी त्यांचा वास ठेव राहिलेला आहे त्या त्या ठिकाणी या महापुरुषाला मानणारे लोक आजही आपण पाहतो. विविध देशामध्ये ज्यांच्या नावाने कार्य चालतं असे महात्मा गांधी. या महात्मा गांधींचं जर आपण पाहिलं तर यांनी जो लढा उभारला त्या लढ्यामध्ये त्यांनी सत्याग्रह नावाचा एक वेगळ्या पद्धतीचा लढा या जनमानसाला दिला. आणि काय करता येईल, अगदी सामान्यातला सामान्य, गरीबातला गरीब व्यक्ती काय करू शकतो, तर तो फक्त सत्याचा आग्रह करू शकतो आणि त्यालाच सत्याग्रह त्यांनी संबोधलेला आहे. आणि असा हा सत्याग्रह काहीच करायचं नाही, काही दुसऱ्या कशाची आवश्यकता नाही, फक्त आपण त्या ठिकाणी उभं राहायचं आणि सत्याग्रह करायचा, अन्नत्याग करायचा. आणि या अन्नत्यागाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण जनमानस हे इंग्रजांच्या विरुद्ध उभं केलं. आणि इंग्रजांनी त्या एका कृश शरीराच्या व्यक्तीकडे जर आपण पाहिलं तर इंग्रज सुद्धा त्यांच्या समोर नमलेले आहेत. त्यांना तुरुंगात जरी टाकलं असेल तरी तुरुंगात सुद्धा त्यांच्या विषयीची पूर्ण काळजी घेतली गेलेली आहे. त्यांचं जर आयुष्य आपण पाहिलं तर त्यांनी महात्मा गांधींच्या जर तुम्ही फोटोकडे पाहिलं असेल, त्यांचे जेवढे कोणते फोटो आहेत त्यांच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल.
भारतीय परिधान जो पंचा आपण ज्याला म्हणू असा पंचा त्यांनी त्या ठिकाणी वस्त्र म्हणून स्वीकारला आणि संपूर्ण शरीर हे उघडं, बारा महिने अठरा काळ ते तशाच पद्धतीने वावरलेले. अगदी जर त्यांनी पाहिलं तर संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी शाकाहार स्वीकारलेला आहे की मी कोणत्याही प्रकारचा मांसाहार करणार नाही, जे जनमानस खात आहे, जे गोरगरीब जेवण करतात तशाच पद्धतीचं जेवण सुद्धा मी केलं पाहिजे आणि अशा पद्धतीने त्यांनी शाकाहार स्वीकारलेला होता. त्यांनी भारतीय तत्वज्ञानामधला भगवद्गीतेचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. भारतीय जनमानसामध्ये ज्या आदर्श पुरुषाची आपण देव म्हणून स्वीकार्यता केलेली आहे अशा भगवान परशुरामांच्या प्रती निष्ठा त्यांनी ठेवली आणि त्यांच्या अगदी शेवटपर्यंत जर आपण पाहिलं तर त्यांचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस सुद्धा त्यांच्या मुखातून हे राम नावाचे शब्द त्या ठिकाणी उच्चारलेले असा उल्लेख त्या ठिकाणी दिसतो. त्यांची समाधी ही राजघाटावर दिल्ली या ठिकाणी आहे आणि त्या पण समाधीवरती हे राम नावाचे शब्द कोरलेले आहेत आणि हा राम अगदी आमच्या संपूर्ण भारतभर ज्याला मानलं जातं अशा आदर्श पुरुषाच्या व्यक्तित्वाला, आदर्शाला त्यांनी सामोरं जात त्यांचं संपूर्ण जीवन व्यतीत केलेलं आहे. त्यांचा जर पगडा आपण पाहिला तर अगदी ते ज्या कोणत्या ठिकाणी असत त्या ठिकाणी त्यांना मानणारे लोक त्यांच्या समोर येत, त्यांची भेटी घेत आणि भेटी घेऊन त्यांच्यापासून काय मिळवायचं, त्यांच्यापासून कोणते शब्द अपेक्षित आहेत तर ते फक्त सांगायचे की आपल्याला या इंग्रजांच्या विरुद्ध लढायचं आहे, असहकार नावाचं आंदोलन करायचं आहे, सत्याग्रह करायचा आहे. अशा या थोर पुरुषाने इंग्रजांनी ज्यावेळेस मिठावरती कर लादला त्या मिठाच्या विरुद्ध दांडी यात्रा काढली आणि मिठाचा सत्याग्रह त्यांनी त्या ठिकाणी केला. आजही आपण पाहतो की गांधी या आडनावाचा जो प्रभाव भारतीय जनमानसावर आहे त्याचा फायदा गैरफायदा बरेच जण उचलत आहेत, परंतु आपण महात्मा गांधी यांच्यापासून सकारात्मकतेने जे त्यांचे विचार चांगले आहेत ते आपण घेतले पाहिजे आणि त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे. या या ठिकाणी महात्मा गांधी याविषयी यांच्याविषयी मी माझं अभिवादन करतो. आणि जे दुसरे महापुरुष आज आहेत लालबहादूर शास्त्री, हे जे लालबहादूर शास्त्री हे कदाचित असं होत असेल की महात्मा गांधी यांच्या व्यक्तित्वापुढे लालबहादूर शास्त्री यांचं व्यक्तिमत्व कुठेतरी झाकल्या गेल्यासारखं आहे आणि विद्यार्थ्यांना आपल्याला कोणालाही त्या व्यक्तीविषयी फार कमी माहिती आहे. लालबहादूर शास्त्री ज्यावेळेस तुमच्यासारखे विद्यार्थी होते आणि त्यांच्या शाळेमध्ये त्यांना ज्यावेळेस जायला जावं लागायचं त्यावेळेस दुसऱ्या गावामध्ये नदीच्या पलीकडे त्यांची शाळा होती आणि रोज त्या नदीमधून त्यांना पलीकडे जावं लागायचं. मग जाण्याकरता त्यांच्या जवळ कोणत्याही प्रकारचा नदीमधून जाण्याकरता त्या ठिकाणी एक होडी होती आणि त्या होडीमध्ये बसून पलीकडे जाण्याचा सगळ्यांचा जो प्रघात होता त्याला त्यांनी टाळलं आणि ते रोज पोहून दुसऱ्या पलीकडच्या काठावरच्या असलेल्या शाळेमध्ये ते जात होते. जर आपण पाहिलं तर आज विद्यार्थी, ते पण विद्यार्थी होते, आपण पण विद्यार्थी आहोत. विद्यार्थ्यांनी त्यांच्यापासून काय घेतलं पाहिजे की त्यांची जी शिक्षणाप्रती असलेली निष्ठा आहे ती निष्ठा एवढी होती की रोज त्यांना पोहून दुसऱ्या नदीच्या तीरावरती असलेल्या शाळेमध्ये जावं लागायचं. आणि आज आपण कारण शोधतो की आज आमचा ॲटो आला नाही, मी आज शाळेत येणार नाही, आज माझं पोट दुखतं, मी आज शाळेत येणार नाही. हीच आपली त्यांच्या त्यांच्यापासून घेण्यासारखी गोष्ट आहे की त्यांची जशी शिक्षणावरती निष्ठा होती तशी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणावरती निष्ठा बाळगलीच पाहिजे. जर आपण त्यांचं संपूर्ण जीवनचरित्र पाहिलं तर या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं असलेलं योगदान पाहता या पंडित नेहरू यांच्यानंतर या स्वतंत्र भारताचे जे दुसरे पंतप्रधान म्हणून त्यांच्या नावावरती एकमत झालं आणि त्यांना ते पद स्वीकारावं लागलं. आणि मित्र, आपल्या देशामध्ये ते ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यानंतर काहीच काळानंतर भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि या युद्धामध्ये अनेक आमचे बांधव त्या ठिकाणी लढत होते आणि लढता लढता बराचसा भाग हा आपण जिंकलेला सुद्धा होता. पाकिस्तान विरुद्धात आपलं जोरदारपणे युद्ध चालू होतं आणि जगाला असं वाटायला लागलं की भारत जर असाच लढत राहिला तर कुठेतरी जाऊन तो संपूर्ण पाकिस्तान सुद्धा गिळंकृत करू शकेल. आणि पाकिस्तानही घाबरलं आणि पाकिस्तान लगेच आपले जे मित्रराष्ट्र आहेत त्यांच्याकडे गेलं आणि तुम्ही कसंही करा आणि आम्हाला वाचवा, भारतापासून आमचं संरक्षण करा. आणि म्हणून त्या ठिकाणी रशियामध्ये ताशकंद या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं आणि ताशकंद या ठिकाणी ते गेल्यानंतर त्या ठिकाणी तत्कालीन जे पंतप्रधान होते, दोन्ही बाजूचे पंतप्रधान त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्यांचा एक समझोता झाला आणि त्या समझोत्यानंतर हे युद्ध विराम त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु मित्र हो, हा युद्धविराम जरी झालेला असला तरी त्यांचा ताशकंद या ठिकाणी संशयास्पदरित्या एक पंतप्रधान असलेला व्यक्ती ज्याला संपूर्ण प्रकारची सुरक्षा पुरवली जाते, पण त्याच्यावरती विषप्रयोग होऊन त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि ताशकंद करार ज्या ठिकाणी ज्या दिवशी झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांच्या मृत्यूची वार्ता ही भारतभर पसरली होती. मित्र हो, अशा या व्यक्तित्वाला आपल्याला सलाम करायचंय, कारण त्या व्यक्तित्वाने असं दाखवून दिलं की आमचा संपूर्ण भारत हा एक आहे. या देशातला जवान हा सीमेवरती जरी लढत असला तरी शेतकरी हा शेतामध्ये सुद्धा या भारत मातेकरता सेवा करत आहे. आणि म्हणून जय जवान जय किसान असा त्यांनी नारा दिला आणि म्हणून त्या व्यक्तित्वाला आपल्याला सलाम करायचंय. असे हे दोन्ही महापुरुष यांच्या व्यक्तित्वाला आपण अभिवादन करून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. बडे बडे सावधान, keep silence, don't speak anything. एक शेवटचा टप्पा कार्यक्रमाचा म्हणजे आपल्याला या अल्पशा वेळेत एवढी घाई असताना सुद्धा आदरणीय प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक साहेबांनी जी परवानगी दिली त्याबद्दल या सर्वांचं मी आपल्या विद्यालयाच्या वतीने हार्दिक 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 आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रम संपण्यापूर्वी आपल्या शाळेतील अनेक मेडल प्राप्त खेळाडू जे आहेत त्या खेळाडू.